मित्र हो, ज्यावेळी आपल्यासारखा सामान्य माणूस इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी आपल्याला अनेकदा आश्चर्याचे धक्के बसत असतात आणि असाच काहीसा प्रकार आपल्यासोबत घडतो तो म्हणजे शंभूराजेंचा इतिहास वाचत असताना. कारण इतिहासामध्ये अनेक बखरकार, इतिहासकार, लेखक यांनी शंभूराजेंची खूप बदनामी करून ठेवली, पण आपले शंभूराजे म्हणजे एक सुसंस्कृत आणि पराक्रमी राजे होते हेच अंतिम सत्य आहे. आणि याच गोष्टीला दुजोरा देणारं एक उदाहरण, तत्कालीन उदाहरण आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जय शिवराय मित्र हो, मी स्वप्नील आणि आपण पाहता spo bhramanti, जिथे आपली चालू आहे सफर या शिवस्वराज्याची.
शंभूराजे स्वराज्याचे धाकले धणी, ज्यांना रोखण्यासाठी खुद्द औरंगजेबाला आपल्या संपूर्ण ताकदीनिशी दक्षिणेमध्ये उतरावं लागलं, असे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती. आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये एकही लढाई न हारणारे पराक्रमी महायोद्धे. पण शंभूराजे असं करू शकले कारण त्यांना बाळकडू मिळाला होता आपल्या वडिलांकडून, स्वराज्य निर्मात्या शिवरायांकडून.
शंभूराजे जवळपास 15-16 वर्षांचे झाले असतील आणि शिवरायांनी शंभूराजांना प्रत्यक्ष राजकारणाचे, प्रत्यक्ष राज्यकारभाराचे धडे द्यायला सुरुवात देखील केली होती. आणि तो काळ असेल साधारणपणे इसवी सन 1672-74च्या, ज्या दरम्यान आबे कॅरे नावाचा एक फ्रेंच प्रवासी भारतामध्ये प्रवास करण्यासाठी आला होता. त्याने आपल्या प्रवासादरम्यान शंभूराजेंच्या राज्यव्यवहाराविषयी, शंभूराजेंच्या व्यक्तिमत्वाविषयी लिहून ठेवले आणि शंभूराजेंच्या व्यक्तिमत्वाविषयी लिहून ठेवत असताना तो आबे कॅरे असं लिहितो,
शिवाजी राजांनी आपल्या सैन्याचे विभाग करून शेजारच्या सर्व शत्रूंवर एकाच वेळी हल्ला चढवला आहे. शत्रू सैन्य त्यांच्याच मुलखामध्ये गुंतवून ठेवल्याने ती एकजुटीने आपल्या मुलखात येऊ नयेत हा त्यांचा मुख्य उद्देश होता. यावेळी शिवाजीराजांनी आपल्या सर्वात शूर अशा 10,000 सैन्यांचा एक विभाग आपल्या मुलाच्या ताब्यात दिला होता. हा युवराज लहान आहे तरी धैर्यशील व आपल्या बापाच्या कीर्तीस साजेल असा वीर आहे. शिवाजीराजांसारख्या युद्धकुशल पित्यासोबत राहून तो युद्धकलेत तरबेज झाला असून एखाद्या वयोवृद्ध सेनापतीची बरोबरी करेल इतका तयार आहे. तो मजबूत बांध्याचा असून अतिस्वरूपवान आहे. त्याचे सौंदर्य हाच सैनिकांचे त्याच्याकडे आकर्षण वाढवणारा मोठा गुण आहे. सैनिकांचं त्याच्यावर फार प्रेम आहे व ते त्याला शिवाजीराजा इतकाच मान देतात. फरक इतकाच की या सैनिकांस संभाजीच्या हाताखाली लढण्यात विशेष धन्यता वाटते. ते आपल्या कर्तबगारीचं सर्व श्रेय आपल्या छोट्या सेनापतीस देतात. संभाजीही कोणी कर्तबगारी करून दाखवली की त्याचं कौतुक करतो व त्याच्यासमोर घडलेल्या शौर्याचे चीज संभाजीकडून ताबडतोब बक्षीस स्वरूपाने झाल्याशिवाय राहत नाही.
बरं, शंभूराजांच्या कर्तृत्वाचं वर्णन करत असताना हा आबे कॅरे इथेच थांबत नाही. पुढे तो असं लिहितो,
संभाजीस खानदेश व गुजरात प्रांतीय राजांवर स्वारी करण्याचा हुकूम झाला होता. आपल्या बापाने आपणास एवढी महत्त्वाची व मोठी कामगिरी सांगितलेली पाहून त्यास धन्यता वाटली आणि आपल्या सैन्यानिशी मोठ्या उत्साहाने तो आपल्या कारभाराचे प्रारंभ विशेष पराक्रम करून दाखवण्यास उद्युक्त झाला.
ज्यांच्यावर तो स्वारी करणार ते त्याच्या नावाच्या दराऱ्यानेच पळून गेले. त्यामुळे त्याला यश व कीर्ती मिळवणं सोपं गेलं आणि अगदी थोड्याच अवधीत त्याने बराचसा प्रांत कब्जात आणला. या बाळराजाची सर्वच इतकी वाहवा करतात की खास त्याच्या बापालाही जरी मनात काही हेवेदावे असतील तरी त्याचा हेवा वाटावा.
बरं, शंभूराजांच्या व्यक्तिमत्वाबद्दल हे सगळं लिहून ठेवलं एका परप्रांतीयाने. यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की शंभूराजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कीर्तीला शोभतील असे शूरवीर होते. आणि कोणी किती जरी इतिहासामध्ये शंभूराजेंची बदनामी करण्याचा प्रयत्न केला असेल तरी शंभूराजे म्हणजे एक सुसंस्कृत आणि पराक्रमी राजे होते, हेच अंतिम सत्य आहे. शंभूराजांची इतिहासामध्ये कशा प्रकारे बदनामी केली जाते हे आपण आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला आपली आजची व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपण दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओवर काम करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.